नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मालवणी पावसाळी माशांमध्ये आपण बघतो आहे तांबोशी मासा आणि हे दोन छोटे कपटे मासे आमच्याकडे आणलेले आहेत. हे सुद्धा पावसाळी मासे चविष्ट लागतात. तांबोशी मासा हा कापून घेतलेला आहे हे मासे आणि साफ करून स्वच्छ धुवून त्याला व्यवस्थित आता भरपूर असं मीठ मी लावून घेतलं आहे, कारण की गोड्या पाण्यातले मासे असल्यामुळे जरा जास्त मीठ लावावं लागतं. तसं आंबट पण जास्तच जरा आगळं लावावं लागतं, त्याप्रमाणे असं भरपूर असं आगळ आणि मीठ लावून मी ठेवलेलं आहे. <clears throat> आणि आता नेहमीप्रमाणे तेल न टाकता माशाचं वाटण टाकून त्यामध्ये नंतर मी मासे तयार आमटी तयार करते माशाची. आणखी हा पावसाळी माशांमध्ये भेटणारा असा तांबोशी मासा, हा ह्याची स्किन आतून आणि बाहेरून सुद्धा थोडी तांबडी लाल अशी असते, म्हणून याला तांबोशी म्हणतात. तर हा सुद्धा एक महाग आणि चविष्ट असणारा असा मासा आहे. तर माशांचं जेवण म्हणजे आम्हा मालवण्यांसाठी मोठी मेजवानीच असते. तर अशी आमची आजची रविवारची मेजवानी. परत भेटू पुढील व्हिडिओमध्ये. Thanks for watching.